नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर जाताना आपल्याला दिसत आहे. मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट सर्वांनाच आवडत आहेत. यामध्येच 8 मार्च म्हणजेच महिला दिन निमित्ताने झी मराठी वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला. पण या प्रोमोमध्ये आता मोठी चूक झाली असल्याचं समजलेलं आहे. तसेच यामुळे प्रेक्षकसुद्धा प्रचंड भडकलेले आहेत. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, नुकताच झी मराठी या वाहिनीने लक्ष्मी निवास या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये जयंत हा जान्हवीचा छळ करत आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. 8 मार्च रोजी महिलेचा असा छळ दाखवताना तुम्हाला लाज वाटत नाही का म्हणून प्रेक्षकांनी झी मराठी तसेच लक्ष्मी निवास मालिकेवरती प्रचंड राग व्यक्त केला आहे. आज महिला दिन निमित्ताने सर्व मालिकांमध्ये महिलांचे चांगले भाग दाखवण्यात आलेले आहेत. तर लक्ष्मी निवास मालिकेत असे मालिकेचे छळ दाखवण्यात येणार असल्यामुळे आम्ही मालिका यापुढे बिलकुल पाहणार नाही असं मालिकेचे प्रेक्षक म्हणताना दिसत आहेत. तसेच मालिकेत आज हा भाग दाखवू नका असं सुद्धा मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे तुम्ही लक्ष्मी निवासी मालिका पाहता का हे देखील कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.